साबुनी भांडी घासायला लागतात, ती केळीची पानं बिनं घासायला लागतात. केळी.
हॅलो गाईस, हॅलो मित्रांनो, मैत्रिणींनो, माझं नाव Shardul Acharekar, तुम्हाला माहिती असेल. आज आमच्या घरी आम्ही पोपटी बनवणार आहे. सगळे गावी बनवतात आणि आम्ही मुंबईला बनवतो. माझी मम्मी, माझी मावशी, दोन दोन मावशी ती बनवणार आहे पोपटी. आणि ते लोकांनी सामान आणलं आहे बघा. आहे चिकन, मॅरिनेट चिकन, हा स्वीट कॉर्न आहे, हा अंडा आहे, हा लसूण आहे, वाल्याच्या शेंगा आहे हे. आता तुम्हाला रेसिपी दाखवतो.
तुरीची शेंग
आणि तुरीची शेंगा पण आहे. आता माझी मावशी काय काय कशामध्ये टाकतात ते दाखवतोय मी. हॅलो गाईस, आमच्याकडे बांबळीचा पाना नाही आहे म्हणून आम्ही मक्याच्या पाण्या यूज करणार आहे.
यूज करणार आहे. केळीची पानं,
केल्याच्या पाणी वाप यूज करणार आहे, आम्ही वापर करणार आहे.
वालाच्या शेंगा, पहिला वालाच्या शेंगा.
वाल्याच्या शेंगा आणि आणि तुरीची शेंगा टाकतोय. आता माझी मावशी मीठ टाकते. आमच्याकडे मटका आहे पण मटका आणायला टाइम लागेल म्हणून आम्ही कुकरमध्येच बनवतोय. आता आम्ही शेंगा टाकल्या आहे.
दोन कुकर लागतील.
आता आम्ही लेअर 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 बसवणार. पहिला शेंगा टाकणार, मग चिकन टाकणार, मग स्वीटकॉर्न टाकणार, मग नंतर अंडा टाकणार.
केळीच्या पानात
आता केल्याच्या पाण्यात आम्ही चिकन टाकतोय पॅक करून. आता माझी मावशी आहे ना याच्याला पॅक करणार आणि रस्सी बांधणार, धागा धागा बांधणार आहे दोऱ्यानी.
मालसारा भरके मडका भरा,
आता चिकनला गोल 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 लुटकते आणि आता कुकरमध्ये टाकणार. हे बघा, आता आता येईल रेल रेल. आता अजून चिकन टाकणार, मग नंतर स्वीट कॉर्न टाकणार, नंतर हे अंडे टाकणार आहे. तंगडी तंगडी पॅक करणार, ही तर मलाच पाहिजे बाबा. मीठ टाकते माझी मावशी.
मामीला पाणी दे.
टाकलंय सुगंध येण्यासाठी. आता आमचा एक कुकर फुल झाला आहे. आता आम्ही आमचे बाकीचे बाकी राहिले अजून ते आम्ही दुसऱ्या कुकरमध्ये बनवणार आहे. हे पण राहिलं आहे आणि माझी माझी मम्मीने काहीतरी सांगितलं करंदे वगैरे काय तर ते पण टाकणार आहे. तर ते दुसऱ्या कुकरमध्ये आणि कुकर आहे तिथे.
कुकर आहे तिथं.
हॅलो फ्रेंड्स, हे आमचा हप्ता पहिला कुकर फुल झाला आहे. आता दुसरा कुकर घेऊन आला मम्मी. थोडं पाणी टाकलं.
चटपटे और मसालेदार, चखने को आइटम चवीचं फार. चटपटे और चकने का ॲटम चवीचा फार, वालाच्या शेंगांची पाया, भट्टीवालाच्या शेंगांची.
स्वीट कॉर्न पण टाकला आहे आणि आता त्याच्यावर चिकन पण टाकतोय आम्ही. चिकनची लेअर टाकली आम्ही. तर गॅसवर लावलाय. आता भेटू दोन तासांनी. किती तासांनी मम्मी? किती तासांनी? हॅलो गाईस, आता आम्ही पोपटी काढतोय.
थांब ना, एकदाच काय नाही.
हॅलो गाईस, पोपटी सोबत चिकन लॉलीपॉप पण आहे, कलेजा पेटा पण आहे आणि विंग्स पण आहे आणि चिकनचा रस्सा पण आहे. हे कांदा लिंबू पण आहे. देखो, उसको उसको लॉलीपॉप नहीं मिल रहा है, चिकन नहीं मिल रहा है, तो चिकन का हड्डी खा रहा है. देखो, पोपटी तयार झाली आहे. आता केक येतोय म्हणून थांबलोय आम्ही.
अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है.
ये पोपटी लगाने का तरीका न्यारा, माल सारा भर के मडका भरा, मडके में शेंगा, बीच में अंडी, दबा के चिकन टाकायचं मंदी, मडके में.
मी खातोय. किती मस्त आहे. तुम्ही पण या खायला. पण तुम्ही नाही येऊ शकत कारण की ब्लॉग नंतर टाकतोय. चिकन हे बघा माझी मम्मी, हे बघा कशी खातोय. हॅलो गाईस, आता आता केक कापायला जातोय. चला. हॅपी न्यू इअर. कुठे केक? कुठे आहे? मी आता केक कापायला आणणार होतो, केक संपला. एक पण हा वा एकटा एकटा मीच घ्यायला गेलेलो आणि मलाच नाही भेटला.
तो पण तिकडं झोपलेला केक आम्ही उठवला, तो असा झाला. आमच्याकडे शेफ आहे, त्याने उठवला.
हा बघा आमचा chef. Hello guys, thank you for watching my blog. आता भेटू कधीतरी.